सकाळी तीन पेशंट नेले, आज दोन पेशंट नेले, माहिती नाही म्हणजे कसं काय
नाही, माहिती नाही असं नाही, मी बोलते, मी तुम्हाला बोलते, बोलत नाही असं नाही, पण मला अरेंजमेंट करायला तर वेळ द्या.
अरे कोण चालू नाही केलं तुम्ही?
मॅडम?
मॅडम
तुम्हाला माहिती आहे इमर्जन्सी
पण सकाळ सकाळी
मॅडम सकाळ
आहे, एवढा माणूस आहे.
सकाळी तीन पेशंट नेले, सकाळी तीन पेशंट.
असा पण आरोप केला जातोय की रुग्णांना तिथं खाली टाकण्यात आलेला, असा असा पण आंदोलकांनी आरोप केलेला आहे.
त्याचे फोटो आले. ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांना जे अंबडचं उपजिल्हा रुग्णालय आहे तिथे नेण्यात आलेलं आहे. त्यांना तिथे बेडवर कुठेच ठेवण्यात येईल असं सगळ्या
मोबाईल मागे घे रे तू साळी.
हा
पेशंटला आणि सगळ्या पेशंटची काळजी घेतल्या जाईल अशी आम्ही हे करू.
फोटो
आणि जेवढे आमचे आता आम्ही पण कालपर्यंत काय केलं होतं, अंबड आणि घनसावंगी या तालुक्यातले जेवढे वैद्यकीय अधिकारी असतील, दुसरे डॉक्टर्स आमचे जे समुदाय आरोग्य अधिकारी करतात त्यांच्या हे लावलेल्या होत्या, पण आम्ही पूर्ण जिल्ह्यातले हे करतात. काय होतं, एकाच वेळेस आम्हाला पूर्ण पी एस सी बंद नाही करतायत. काही तिथं अत्यावश्यक सुविधा तिथे एक मेडिकल ऑफिसर आम्हाला तिथे राहू द्यावा लागतो, पण बाकीचे जे एक एक जण असतील त्यांना आम्ही इथे बोलू.
थोडं सर सर थोडं
तसंच आम्ही सिव्हिल सर्जन आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याशी पण आम्ही चर्चा केलेली आहे. सरांनी पण आम्हाला आवश्यक सूचना दिलेल्या आहेत. तिथे दोन कार्डियाक ॲम्ब्युलन्स सध्या उपलब्ध आहेत, आमच्या पी एस सीच्या तीन रुग्णवाहिका पण उपलब्ध आहेत. तर जेवढे हे आहेत आवश्यक तेवढ्या उपाययोजना आणि तेवढं मेडिसिन सगळं आम्ही ते उपलब्ध करून ठेवलेलं आहे.
ते खालीच पकडणार भाऊ साम हा ना साम
आणि कोणालाही त्रास झाला तर लगेचच त्यांच्यावर उपचार केला जाईल आणि सगळ्यांनी पण आम्ही सहकार्य करावं आणि प्रशासनाला त्याच्यामध्ये.
नाही मॅडम, तुम्ही
आता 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 तुमचं आता जिल्हाधिकारी यांच्याशी फोनवर बोलणं झालेलं, नेमकं काय जिल्हाधिकारी तुमच्याशी बोलले आणि त्यांनी काय याबाबत सांगितलेलं?
माझं बोलणं हे जे आपले उपोषणकर्ते आहेत, मी त्यांना संख्या सांगितली, त्र्याण्णव उपोषणकर्ते आहेत सर.
वर पकड नितेश भाऊ.
आणि याच्यामध्ये काही जणांना, एका जणांना आमच्या सलाईन लावण्यात आलेलं आहे, दोन जण पेशंट आमचे रेफर करण्यात, उपोषणकर्त्यांना रेफर करण्यात आलेला आहे. आणि बाकीच्यांना पण जास्त डॉक्टर्स जास्त यांची मदतीची थोडीशी गरज इथं आम्हाला भासणार आहे, तर त्या अनुषंगाने कारवाई करण्यात येईल. सरांनी सांगितलेलं आहे की तहसीलदार अंबड यांना इमिजिएट मी इथं पाठवतो आणि बाकी कशी तिथं आपल्याला सोयी अजून उपलब्ध करून देता येईल त्याबद्दल बोलणार.
हॅलो, हो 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 सगळंच टाकतोय, बाईटच घेतो बाईटच घेतो डॉक्टरचा पहिले पण टाकले मी.
मॅडम इथं दोनशे लोक जवळपास बसलेले आहेत. तुम्हाला आधीच मागणी तुम्ही तुम्ही आधीच आधीच तुम्ही बंदोबस्त का नाही केला?
त्र्याण्णव त्र्याण्णवची संख्या आहे आमच्याकडे.
तुम्हाला माहिती आहे आंदोलनाला लोक बसणार आहेत, तुम्ही म्हणताय की आमच्याकडे पी एच सी बंद ठेवता येणार नाही, मग आधीच मागणी नाही का केली? डॉक्टर्स टीम जास्त मागितलं नाही?
नाही, कालपर्यंत आमच्याकडे नक्की हे नव्हती, एक्झॅक्टली आकडा फायनल नव्हता की किती जण बसणार आहेत उपोषणाला. आम्हाला मनोज जरांगे पाटील यांचं मानलेलं नव्हतं.
पण काल पाच वाजता माझ्या समोर निवेदन दिलं एकशे एक्क्याऐंशी लोकांचं.
हो, आमच्याकडे त्याच्यानंतर संध्याकाळी रात्री उशिरापर्यंत हे झालं. त्यानंतर सिव्हिल सर्जन काल इथे आलेले होते. आम्ही त्याच्यानंतर जिल्हाधिकारी साहेब यांची पण भेट घेतलेली आहे. सरांनी पण सांगितलेलं आहे की प्रत्येक दहा उपोषणकर्त्यामागे आपले एक वैद्यकीय अधिकारी राहतील, याप्रमाणे तुम्ही नियोजन करा. इथे सगळे बेड आम्ही बेड पण मागे मागितलेले आहेत वडीगोद्री आपल्या पी एस सी मधून, आणि जिथं बेड I V stand याचं आणि कोणाला जर हे असेल तर इमिजिएट आपण कार्डियक ॲम्ब्युलन्स त्याच्यामधून रेफर करणार.
पण टेम्पररी रुग्णालय इथं उभं करणार असं सांगण्यात आलं होतं, ते कधी उभं करणार? कारण लोक वाढले इथं तर तुम्ही किती जणांना घेऊन जाणार?
वर पकडची नितेश.
मी ते ही जी मागणी आहे ती कळवते माननीय जिल्हाधिकारी साहेबांना.
अरे बाबा, हात जळाला रे.
आणखी कळवलेली नाही की एवढे लोक बसलेले आहेत इथं.
बसलेले आहेत ते कळवलेलं आहे, पण
मग इथं जे हॉस्पिटल उघडायला पाहिजे ना, एवढे लोक कसे कॅरी करणार तुम्ही?
ही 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 गोष्ट मी त्यांना कळवते इमिजिएट.
मॅडम, याच्या जिल्हा प्रशासन अपेक्षित ठरते.
आमच्याकडून जेवढा आहे अत्यावश्यक सुविधा तेवढा आम्ही ब- करणार आहोत, परंतु बऱ्याच अ, जे आहेत उपोषणकर्ते ते नकार देत आहेत आणि त्यांनी कृपया करून उपचार घ्यावा ही ब- काय म्हणतात त्याला विनंती आमची राहील आणि तसं सहकार्य आपल्या सगळ्यांकडून पण अपेक्षित राहील.
Sudhir Sudhir बघितलं आपण या.
Okay okay.